Gopichand padalkar हे पहिल्यांदाच जत विधानसभामधून निवडून आले, पण धनगर समाजातून येत असल्यानं त्यांना मंत्रिपद मिळू शकेल अशी चर्चा माध्यमांमध्ये होती. पडळकर समर्थकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. याच गोष्टीचा आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भाजपच्या मंत्रिमंडळाच्या संभाव्य यादीत पण त्यांचं नाव शेवटच्या दिवसापर्यंत होतं. मात्र ज्या दिवशी मंत्रिमंडळ स्थापन झालं त्यात मात्र त्यांचं नाव नव्हतं किंवा त्यांना संधी मिळाली नाही. याच कारणामुळे समाजातून तीव्र भूमिका उमटत आहेत. यामध्ये अनेक सोशल मीडिया अकाउंटवरून असंही बोललं जातं की एका रात्रीत नेमकं असं काय घडलं की त्यामध्ये भाजपाला गोपीचंद पडळकरांचं नाव कापावं लागलं. यामध्ये पवारांचा तर काही हात नाही ना, असंही बोललं जाऊ लागलं. कारण मागच्या काही दिवसात मारकडवाडीची सभा पार पडली आणि त्या सभेत पडळकरांनी पवारांवरती सडकून टीका केली होती. असं असलं तरी समाजातून मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. यात असंही बोललं जातंय की तुम्हाला समाजाची मतं चालतात, पण समाजातील आमदारांना मंत्रिपद देऊ वाटत नाही. याचा परिणाम भाजपाला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत भोगायला मिळेल असे बोललं जाऊ लागलं. यामध्ये पडळकरांचा एक व्हिडिओ फार व्हायरल होतोय, तो म्हणजे ज्यामध्ये पडळकर म्हणतात, धनगर दोन गोष्टी कायम लक्षात ठेवतो, एखाद्यानं केलेला अपमान आणि एखाद्यानं केलेला सन्मान. यामध्ये जर कोणी आमचा सन्मान केला तर त्याची निश्चितपणे आम्ही परतफेड करतो, पण जर कोणी आमचा अपमान केला तर त्याला 100% आम्ही उत्तर देतो, असंही पडळकर म्हणतात. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. यात समाजामध्ये प्रचंड नाराजी आपल्याला बघायला मिळते. महाराष्ट्रातील बऱ्यापैकी धनगर समाज हा पडळकरांमुळे भाजपसोबत आहे असंही बोललं जातंय. याचा विचार फडणवीसांनी करायला पाहिजे होता. संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजला आहे, अशा अनेक पडळकरांचा फोटो असणाऱ्या पोस्ट व्हायरल होतात. समाजाकडून असेही आरोप केले जातात की ज्याला तालुका सोडून कोण ओळखत नाही अशा आमदारांना मंत्रिपद मिळाले, मग पडळकरांना का मिळालं नाही? त्यात एक ओबीसी नेता व धनगर समाजाचा एक बडा नेता म्हणून पडळकरांकडे बघितलं जातं. फडणवीस यावर असे बोलले की Gopichand padalkar हे एक भविष्य असणारा नेता आहे. असं असलं तरी पक्ष कोणती जबाबदारी पडळकरांना देणार हे पाहणं फार महत्त्वाचं राहील. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.